म्हणजे मोजणी केलीच नाही आम्ही.
म्हणजे मोजणीसाठी सगळे तुम्ही कर्मचारी गेला होता, ऑफिसचे अधिकारी सगळे, पोलीस सगळे गेला होता,
हो. हो, मोजणीसाठी गेलो होतो आम्ही.
गेला होता.
हो.
हे वास्तव आहे. म्हणजे मी जे काय सांगतो ते चुकीचं नाही.
हो.
आता ऐका, माझं जे म्हणणं आहे, पोलीस नोटीसाठी ज्या सगळ्या जास्तीत जास्त जे सहभागधारक आहेत त्यांचं त्या ठिकाणी संमती असणं आवश्यक आहे.
हो.
असं या प्रकरणात आहे का? नाही नाही, इथपर्यंत तुम्ही कारवाई केली, हे गेलात म्हणजे काहीतरी केलात, तुम्ही गेलात, तुम्ही इथपर्यंत पोहोचलात, ऐकासाठी गेलात म्हणजे तुम्ही गेलात, ही फॅक्ट आहे, त्याच्यामध्ये काही चूक नाही.
नाही यश. हो. हो. मोजणी करण्यासाठी आम्ही गेलो. हे फॅक्ट आहे.
मला सांगा, सहहिस्सेदार जे आहेत यांच्या कबुली म्हणजे संमतीपत्र होती काय? माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
कोणाची?
जे त्या सातबारावर जे जे लोक आहेत मालक म्हणून सामायिक मिळकत आहे,
हो. सहहिस्सेदारकांनी. हो. नाही, सह हिस्सेदारकांनी त्यावेळेस आहे ना विरोध केला.
जे जे सहहिस्सेदारांची संमतीपत्र आहे,
ऐका ना, त्या मोज मोजणीला आमचे आमचे सर्वे गेले.
बरोबर बरोबर,
त्यावेळेस मोजणीला त्यांनी विरोध केला, त्याच्यामुळे मग आम्ही थांबलो.
मोजणीला विरोध केला विभागातून, पण तुम्ही पंधरा दिवस आधी नोटीस दिली पाहिजे.
हा, नोटीस दिली होती आरपीडी आरपीडीनं पाठवल्या होत्या.
दिलेत का? किती दिवसापूर्वी दिली? किती दिवसापूर्वी दिलात मला सांगा, तारीख सांगा. पंधरा दिवसापूर्वी नोटीस देणं आवश्यक होतं. तुम्ही केलेत का कारवाई बघा. तुम्ही म्हणजे कदाचित तुम्ही नसाल त्यावेळी, मला माहित नाही, पण ज्या भूमी अभिलेखच्या विभागाने नाही नोटीस पाठवलं नुसतं नाही, पंधरा दिवस आधी नोटीस, कायद्यानं सांगतो, पंधरा दिवस आधी नोटीस दिली पाहिजे.
नाही आहे, म्हणजे नोटीस पाठवलेलं आहे.
दिली आहे का? जास्तीत जास्त नाही नाही दुसरं मला सांगा, जास्तीत जास्त सहभागधारकांचे I D card आहेत का आपल्याकडे?
नोटीस पाठवलेली आहे एवढंच सांगतो. स सहधारकांची
सहधारकांचे I D card हे त्याला आवश्यक आहे, आहेत का आपल्याकडे? माझे माझे साहेब प्रश्न
सहधारकांची ऐका ना, मोजणी मोजणी अर्ज ज्यांनी दाखल केला ना,
त्यांचा जो I D card असतो, आता मी आहे संदेश पारकर, मी उबाठाचा जिल्हा प्रमुख आहे, माझा एक I D card आहे.
मी पण आहे.
सांग म्हणजे I D card तुमचं, तुम्ही जे भारताचे I D card होतं का तुमच्याकडे?
ऐका ना, कोणाचं ऐका, तिथं जे
काय नाही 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 मला प्रोसिजर सांगा, मी तुम्हाला प्रोसिजर विचारायला आलो. मला मला एक मला ऐका, मला संपूर्ण मोजणी करायची आहे, मला नकाशा करायचा आहे, मला धडे वाटप करायचं, स्वतंत्र सातबारा करायचा आहे, स्वतंत्र हिस्सा करायचा एक सामायिक मिळकतीचा.
प्रोसिजर म्हणजे कसं सांगतो मी. हा.
तर मी तुम्हाला जर विचारायला आलो ते मला सांगा, सगळ्या सहिस्सेदारांची संमती आवश्यक आहे, ती तुम्ही घेतलीत काय?
हम्म.
तुम्ही त्या जागेवर गेलेला होता, ऐका ऐका ऐका, तुम्ही तिथं गेलेला होता.
तसं नाही आहे.
ऐका, माझे मुद्दे संपले नाहीत, माझे दहा मुद्दे आहेत, तुम्ही अजिबात हलवू शकत नाही आजूबाजूला माझ्या.
हा. हम्म.
कसा तुमचा चुकीचा कारभार आहे, तुम्ही त्याचा पंचनामाच करायला आलोय. पहिला प्रश्न, सहहिस्सेदारांची सर्व संमती हवी, तुम्ही केलेली नाही. एक. दुसरं, तुम्ही पंधरा दिवसाच्या आत नोटीस जी बजवायची असते ती बजावलेली नाही. जास्तीत जास्त जे सहभागधारक आहेत त्यांची जी I D card आहे ते I D card हे त्या ठिकाणी आपल्याजवळ नाही. आणि पोट हिस्सा जो करायचा असतो ज्याच्यासाठी तुम्ही गेलेला, हा जो संमतीचा जो नकाशा असतो पोट हिस्साचा, सगळ्यांच्या संमतीनं करायचा असतो.
हम्म.
अशा प्रकारची कुठलीही संमती आपल्याजवळ आपल्याजवळ नव्हती.
बरोबर बरोबर आहे ना.
आता तुम्ही काय केलं ऐका ऐका ऐका, तुम्ही काय चुका केल्या तुमच्या डिपार्टमेंटनी?
ती नंतरची
एक, दोन दिवस अगोदर तुम्ही नोटिसा दिल्या, जी पंधरा दिवस नोटीस द्यायची आहे ती तुम्ही दोन दिवस अगोदर दिली. दुसरं काय तुम्ही केलं, जे मयत माणूस आहे, माझ्याकडे सर्टिफिकेट आहे, एक वर्ष झाले माणूस मयत आहे, त्या मयताला तुम्ही नोटिसा पाठवल्या.
सातबारावर कोणाचं नाव आहे?
असेल माझं नाव आहे, मी जिवंत आहे, मला पाठवा.
असं आहे का?
ऐका ना ऐका ना, माझं माझे तुमचं सगळं ऐकतो मी, माझे मुद्दे पुढे करतो, मग सगळ्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या मी घेणार आहे, समजून घ्या.
ऐका ऐका, कसं आहे नोटिफिकेशन करा म्हणजे.
मी फक्त माझं तुमचे माझे मुद्दे तुम्ही पहिले समजून घ्या, समजून घ्या पाहिजे तर लिहून घ्या.
हां
माझं काय लेखी पत्र आहे, मी उद्या आहेच आंदोलन म्हणून उद्या तसेच आहे, मी तुम्हाला सांगतो ते ऐका. दुसरं, तुम्ही दोन दिवस आधी तुम्ही नोटिसा या बजावल्या, मृत आहेत त्याला सुद्धा बजावल्यात, आणि रजिस्टर एडी जे तुम्ही केलं ते त्या व्यक्तीला हे अजिबात त्या ठिकाणी पोहोचलेलं नाही.
हां हां
म्हणजे जे बज ते अशा कायद्यामध्ये या ज्यावेळी मोजणी करतो आपण त्या त्याच्यामध्ये ते त्याला पोचलं पाहिजे व्यक्ती, त्याच्या भावाला नाही, कुटुंबाला नाही. संदेश पारकर असेल तर ते संदेश पारकरला पोचलं पाहिजे, अशा पद्धतीने झालेलं नाही.
कागद घ्या ना दोन कोरे.
आणि त्याचा तुम्ही कुठलाही नकाशा केलेला नाही आणि आयडी घेतलेला हा मुद्दा झाला. आणि सगळ्यात आता तुम्हाला हेच जे काही परिपत्रक आहे जे शासनाचं आहे की तुम्हाला आधी पहिल्यांदा कुठलाच अधिकार नाही भूमी अभिलेखला, कायद्यात कायद्याला अधिकार आहे का, कोर्टाला अधिकार आहे, दिवाणी न्यायाला.
हम्म.
एक गोष्ट लक्षात घ्या, संपूर्ण क्षेत्र जेव्हा तुम्ही काही भाग हिस्सा एखाद्याने विकला, समजा मी विकला, यांनी हे माझे तीन सगळे सामायिक आहेत, यांनी नाही विकला, तर त्यांच्यावर कुटुंबातला जर समजा विक्री ज्याला आपण करतो हा जर परप्रांतीय असेल किंवा त्रयस्थ असेल तर दिवाणी कोर्टाच्या वाटपाच्या आदेशाशिवाय या त्रयस्थ व्यक्तीला आपण त्या जमिनीचा ताबा घ्यायला देऊ शकत नाही. मुद्दा समजतोय?
हम्म, हम्म.
आम्ही सामायिक आहोत, मला एकाला विकायची आहे, माझा हिस्सा ठरलेला नाही, माझे स्वतंत्र सातबारा झालेला नाही, धडवाटप झालेलं नाही, आणि जर माझ्या परप्रांतीयाला विकायचं आहे, त्रयस्थ माणसाला विकायचं आहे, तर मी तो दिवाणी कोर्टाच्या न्यायालयाच्या आदेशाशिवाय त्या ठिकाणी विकू शकत नाही, हे करू शकत नाही, ताबा देऊ शकत नाही.
हा हो. हम्म, हम्म.
आज तुम्ही तो ताबा त्या ओरिजिन कंपनीला दिलेला आहे, हे आधी बेकायदेशीर केलेलं आहे, हा तुमच्या पत्रातच आहे, तुम्हाला दाखवतो पुढे. दुसरा माझा मुद्दा आहे, हिस्सेवारी जी करायची आहे याचे अधिकार महसूलला आणि भूमी अभिलेखला नाही. जे काही हिस्सेवारी करायचे ना याचे अधिकार तुम्हाला नाही, महसूलला नाही, हे अधिकार दिवाणी कोर्टाचे आहेत. आणि पोट हिस्सा जी मोजणी तुम्ही केली त्याचा हिस्सा ठरवलेला गेलेला दिवस, त्याच्या आधीची केलेली कागदपत्राची पूर्तता, तुमचे कर्मचारी प्रकरण दाखवा मला.
सासोलीचं प्रकरण दोडामार्गला आहे.
नाही तुमच्या ऑफिसला दाखवा ना, भूमी अभिलेखच्या ऑफिसचा. मी भूमी अभिलेखला विचार दोडामार्गला ते मी उद्या विचारणार आहे, ते मी उद्या करणार आहे साहेब.
कोणतं दोडामार्गला आहे ना, दोडामार्गला भूमी ऑफिस आहे. ऐका ना, ऐका ऐका, दोडामार्गला आहे की
त्याच्याबद्दल जे काय करायचं आहे तहसीलदार नाही ना, दोन मिनिटं तुमच्या ऑफिस नाही नाही ऐकायला माहिती, तुमच्या ऑफिसला कॉपी असताना जे काय तुम्ही जे काय चुकीचं काम केलंय ना मला दाखवा ना तुम्ही.
कोणतं आहे ना, दोडा दोडामार्गला ते प्रकरण आहे.
या ज्या मी काही तक्रारी केल्या ना तुमच्या आता, त्या सगळ्या ह्या गोष्टीची मी पूर्तता केली हे दाखवा. संपला विषय. भाषण नको आहे मला.
मी देतो, मी देतो ना भाषणात
नाही नाही माझं म्हणणं नाही, नाही माझा माझ्या मी जे मुद्दे सांगितले ना, प्रकरण तुमच्या दप्तरी आहे, दोडामार्गला आहे किंवा तुमच्या भूमी अभिलेखच्या कुठे असेल, माझं म्हणणं घ्या मागून, ते ऑनलाईन घ्या मागून.
आहे ना, दोडामार्गला आहे, आहे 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 ना, आहे.
मला तुम्ही नाही नाही साहेब, माझे जे मुद्दे आहेत ना,
आता तुम्ही माहितीच्या अधिकारात काढलेलंच आहे ना सगळं आहे का?
नाही नाही ते झालं हो तिथं सामा
मोजणीचे अधिकार आम्हाला हे मान्य आहे.
नाही नाही तुम्ही गेलात कसे? या सगळ्या गोष्टीची पूर्तता न करता तुम्ही गेलात कसे?
गेलात कशाने बघा, सातबारा नाव आहे त्या सहधारकाचं, सहधारकांचं म्हणजे ज्यांनी अर्ज केला त्यांचं नाव आहे, बरोबर, त्यांचं नाव आहे, त्यांनी मोजणी मोजणी फी भरली, त्यांनी मोजणी फी भरल्या भरल्यानंतर नियमानुसार नियमानुसार आम्ही जातोच ना मोजणीला.
कोणाचं? दोन मिनिटं. हा हा कोणाचं? ते त्रयस्थ आहेत ना, हो ते त्रयस्थ आहेत, हो ते परप्रांतीय आहेत साहेब. ते त्या कुटुंबातलं नाही आहे. संदेश पारकर आणि भावाबरोबर नाही आहे व्यवहार, समजून तर घ्या.
हा तो नंतरचा भाग आहे. ऐका ना, मी सर्व समजून घेतो, पण माझी भूमिका मला मांडू द्या ना.
तो त्रयस्थ बरोबर व्यवहार आहे. सांगा सांगा मांडा, चुकीची मानू नका, चुकीची ऐकायला मी आलेलो नाही.
चुकीची नाही आहे, जे जे काय आहे ते नियमानुसार.
मग ते सांगतो, कायद्यातच सांगतो.
ऐका, कायद्यानुसार कसं आहे माहिती का, सातबारावर त्यांचं नाव आहे,
मला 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 हे वाचा, मला तुमचा हे तुमचं हे वाचा, पोट हिस्स्याची मोजणी करण्याबाबत वाचा वाचा.
आहे आहे आहे.
मी वाचतो, नाही तर तुम्हाला वाचता येत तर मी वाचतो.
ऐका,
जरा सगळे पत्रकार जरा ऐका, मी वाचतो, ऐका, मी वाचतो, दोन मिनिटं ऐका.
थांबा, ते वाचून दे. वाचा पारकर साहेब.
आम्ही काय थोड्याच्या बाजारात
लोकांना सगळं गोलमाल करून मूर्ख बनवल्याने गोरगरिबांना.
महसूल वसूल
हम्म.
पैसे दिल्याशिवाय सातबारा मिळाले तर नाटक मिळत नाही.
तुम्ही बाळासाहेब बाळासाहेब दोन पोट हिस्सा मोजणीच्या कार्यपद्धती
लोकांची
हम्म.
याच्यामध्ये टिकमार्क केलेलं कुठे आहे? तुमच्याकडे आहे का? टिकमार्क केलं आपल्याकडे आहे बघा.
हा, ठीक आहे.
हम्म, ते माझे साहेब.
ते पूर्वी कसं आहे माहितीये का, मोजणी पूर्वी सातबारावर नाव पाहिजे सधारकांचं, बरोबर.
साहेब, सामायिक जमिनी सामायिक जमिनीमध्ये आहे साहेब, सा काय सामायिक जमिनीमध्ये नाही तुम्ही तुम्ही बोलता, बोला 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 तुम्ही बोला, हा बोला बोलू बोलू नाही, बोला बोला
अर्जदार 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 जो कोणी अर्ज करतो, आता मला मला एक तर तुम्ही बोला नाही तर मला बोलू द्या, असं होत नसते ना. हा, हे बघा कसं आहे माहितीये का, अगोदर सातबारावर नाव पाहिजे ते आहे, ती कंडिशन फुलफिल झाली. दुसरी होती त्यांनी फीस भरायला पाहिजे, फीस भरली, संपलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जागेवर गेलो. जागेवर गेल्या, ऐका ना, जागेवर गेल्या जागेवर गेल्यानंतर
साहेब. तुम्ही तुम्ही सर चुकीचं सांगताय. हे ऐकायला झालं ना तुमचं मी चुकीचं. तुम्ही काय ऐका ऐका त्या जैनचं जैनचं सांगू नका मला, जैन गुप्ता बरोबर ते सांगू नका, माझ्या स्थानिक जनतेचं सांगा.
मग तुम्हाला काय अपेक्षित काय ऐकणं अपेक्षित आहे?
स्थानिक जनता ऐका, स्थानिक ऐका ना साहेब, साहेब साहेब मुद्दा तुम्ही साहेब तुम्ही चुकत आहे साहेब, नाही थांबवलं तुम्ही.
स्थानिक ऐका, स्थानिक जनतेने विरोध केला, आम्ही थांबलो, थांबवला ना आम्ही.
आज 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 संपूर्ण जमीन त्यांच्या ताब्यामध्ये आहे.
मोजणी झाली का? मोजणी झाली का?
कब्जा कोणाचा आहे?
मोजणी झाली का?
अतिक्रमण नाही, नाही, अतिक्रमण कोणाचं आहे?
मला मला एक सांगा.
ताबा कोणाचा आहे? नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
अहो, ते मोजणी झाल्यानंतर कळालं असतं ना.
नाही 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 ओरिजिन
मोजणी झालीच नाही तर कसं काय आम्ही सांगणार?
मग ते ताबा कसा घेतला यांनी?
जमिनीचा ताबा कसा घेतला?
आम्ही सांगू शकतो का?
मग तुम्ही सांगा ना साहेब, तुम्ही काय तुम्ही
शेतकऱ्याला कसं अडवलं?
हे बघा, ताबा देण्या
मग मग तुमचा तर
साहेब तुम्ही ना एक
हे बघा,
मालमत्ता
काम करा, ऐका ऐका
ताबा देण्याची कार्यवाही आम्ही केली नाही
ताबा काय?
ठाकरे साहेब, मुद्दा मुद्दा माझा समजून घ्या.
आणि आम्हाला अधिकार पण नाही आहे.
मी तुम्हाला सांगतो, सामायिक मिळकत आहे. स्थानिक गावातले सगळे लोक त्याच्यामध्ये ग्रामस्थ आहेत, त्या जमिनीचे मालक आहेत, भोगवटदार आहेत, सहहिस्सेदार आहेत, त्यांचा त्याच्यावर सगळा उदरनिर्वाह आहे.
हम्म.
काजी शेत काही काय त्याच्यावर शेती काय जे काय करतायत त्याच्या उत्पन्न त्यांच्या पोटाचा प्रश्न आहे.
हम्म.
गेली दहा वर्ष झाली, दोन हजार चौदा सोळा पासून हे सुरू झालं, दोन हजार चोवीस आता दहा वर्ष झाली ती जागा त्यांनी पूर्ण आणून फॅन्सिंग करून अनधिकृत बांधकाम करून पूर्ण जमिनीचा ताबा घेतलेला आहे. ही काय पद्धत? आणि तुम्ही मोजणीला ऐका, मोजणीला जाता, पोलीस घेऊन जाता, तुमचे अधिकारी कोण? तो अय्याज शेख कोणते अधिकारी आहे, टी एल आर, त्यांनी जी मस्ती केली आहे सोडणार नाही त्याला आम्ही.
ऐका, कसं आहे माहितीये का, पोलीस संरक्षण जे आहे ते खातेदार मागवत असते तुमच्यासाठी. जिथं वाद होणार अशी परिस्थिती म्हणजे दिसून येत असते तिथं ते तिथं ते अर्जदाराच्या अर्जानुसार पोलीस प्रोटेक्शन
हो साहेब, जिथं संमती आहे तिथं ऐका, जिथं आता सामायिक समजून घ्या, समजून घ्या, थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हो, ऐका तर तुम्ही
तुम्ही एकतर्फी बोलताय ठाकरे
बरोबर की नाही?
ऐकत नाही, कुठे काय बोलतात ऐका, ऐका मग ते काय बोलतात ऐका ना.
साहेब, एकतर्फी बोलताय, थांबा, एकतर्फी बोलताय तुम्ही. मी तुम्हाला काय सांगतो, सामायिक आमची जमीन आहे, सामायिक आम्ही सगळे शेतकरी आहोत.
आता कसं करा मालमत्ता?
मोजणी करायला आहे ना तेव्हा सगळे त्याला पोलीस बंदोबस्त कशाला पाहिजे? कशाला पाहिजे पोलीस बंदोबस्त? मी तयार आहे, हा तयार आहे, हा तयार
अहो,
मी बी तयार आहे.
आहे.
हा,
जिथं वाद होतो, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार अशी शक्यता वाटते, त्यावेळेस अर्जदार अर्जदार अर्ज करून पोलीस पोलीस संरक्षणचे प्रस्ताव.
कुठे महाविकाचा संबंध काय? सामायिक ती तुमच्यामुळे, ती तुमच्यामुळे, तुम्ही एकतर्फी गेल्यामुळे, तुम्ही एकतर्फी गेल्यामुळे झाली ती. तू माझं म्हणणं ऐका साहेब, समजून घ्या. आम्ही साई मालक आहोत आणि साई आम्ही समजा हिस्से वाटायला विकायला तयार आहोत. भांडण होण्याचा संबंध काय येतो?
बरं, आता मला
आता तुम्हाला एक सांगा साहेब, सांगा, जी जमीन ज्याला फॅन्सिंग केलं, ज्या सगळ्या याच्यामध्ये संपूर्ण साडेबाराशे एकर मध्ये मालकी केलेली आहे, त्या सगळ्या जमिनीमध्ये फॅन्सिंग केलंय, कोण जबाबदार त्याला?
आता फेन्सिंग केलं अर्जदारांनी केलं असेल, बरोबर.
परत तुम्ही म्हणताय
आमची मोजणी झालेली नाही, त्याच्यामुळे आम्हाला स्पष्ट काही सांगता येत बरोबर.
तुम्ही गेला होता ना मोजणी करायला, मग संपूर्ण कागदपत्रांनी आम्हाला आमचे
आम्हाला करू द्यायला पाहिजे होती ना मोजणी. हॅलो
लोकांची जमीन तुम्ही ताबा घेतलं काय?
हक्क अबाधित करणार, आम्हाला बेदखल करणार आणि आम्ही बघत राहणार.
हॅलो,
हा जिल्हावासियांचा प्रश्न आहे, नुसता दोडामार्ग तालुक्याचा नाही.
सासोलीचं जे प्रकरण आहे ना, हा त्याच्यात पंचनामा केला होता, तो पाठवा ना.
सगळं पाठवा, ती प्रकरणच पाठवा, फाईल पाठवा.
सगळे पाठवून सांगा.
हो.
दोन दिवसात नोटीस ही पंधरा दिवस नोटीस आधी दिल्या पाहिजे. तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही अधिकार नसताना कशी काय वाटणी करता?
आम्ही त्या दिवशी आले, तुम्ही फिरायला गेले तिकडे मालवण देवगड फिरायला गेले तुम्ही, इथे कोणच नाही ना.
माझ्याकडे ऐका ना, माझ्याकडे तो
आम्ही परवा आले होतो ना, शिष्टमंडळ शिवसेनेत आला होता
साहेब साहेब
ऐका ना
तेव्हा.
ही बाब गंभीर आहे.
सर, ऐका सर, माझ्याकडे वेंगुर्ला हो नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
मग तुम्ही वालावान मालवण देवगड मासे खायला गेले तिकडे, लोकांची गोरगरिबांची जमीन हडप करून.
मी जागीरदार नाही बरं, कुठल्याही कुठल्याही
मग हा तुम्ही ते आमका काय नाही होते.
नाही नाही आमचा
ठेकेदारांनी सांगावं, अर्जदारांनी सांगावं,
आता साहेब सांगतात ना, पारकर साहेब सांगतात ना,
ठाकरे साहेब
असं असे आरोप, असे बिनबुडाचे आरोप करू नका
ते फाईल दाखवा आमका. हा
ठाकरे साहेब ठाकरे
एकत्र आले म्हणून,
नाही, तुम्ही
त्या नाही नाही त्या
लक्षात ठेवा.
त्यांना सांगा, हे फाईल सगळं दाखवा आमका बस.
हा,
ठाकरे साहेब ठाकरे
मग गोरगरीब
असं नाही आहे.
ठाकरे हा त्या पूर्तता आपण केलात का?
हा, केलं ना, मोजणी अर्ज भरून घेतला, मोजणी फी भरून घेतली.
नाही ना, नाही हो, तुम्ही एका माणसाची घेतली हो.
हो,
जो कोण जैन गुप्ता जो कोण आहे ना परप्रांतीय त्याची घेतली.
मग सगळ्या सहकार्यापैकी एक एकच अर्ज भरणार ना, एकच अर्जदार राहतो ना.
ऐका ना, स्थानिक लोकांची का नाही घेतली? हो पण हो त्यांची का नाही घेतली?
साडे तेरा हडप केल्याने.
तो भोगवटार आहे, तो स्थानिक ग्रामस्थ नाही आहे.
हे बघा, गावकऱ्यांनी जर गावकऱ्यांनी जर पोटीचा मोजणी अर्ज भरला त्याच्यानुसार मी कार्यवाही करतो, असं काही नाही.
ऐका ऐका साहेब, पोट हिस्सा कसा होणार? पहिला आधी पोट हिस्सा कसा होऊ शकतो?
संमती ना.
त्याची आधी नाही नाही त्याचा नकाशाच नाही, सरकारी सर्व मोजणीचा नकाशाच नाही, त्याचा पोट हिस्सा कसा होऊ शकतो? तुम्हाला नाही,
ऐका ऐका
प्रोसिजर माहिती आहे म्हणून
तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही कसं काय गेला?
ऐका, आम्ही मोजणीसाठी गेलो.
नाही, तुम्ही तुम्हाला आणेवारीला आणि हिस्सेदाराचा भूमी लेखला अधिकार नाही, वाटणीचा नाही अधिकार, कोर्टाचा निर्णय दोन हजार तीनचा तडा निर्णय.
हा मोजणीसाठी दिलंय.
कशा काय जाता तुम्ही?
कसे काय म्हणजे
तुम्ही करू मोजणी करू शकता, पण तुम्ही
तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही जाता कसे?
आम्हाला मोजणीचाच अधिकार आहे.
हक्क ठरवू शकत नाही.
तुम्हाला हिस्से हिस्से ठरवण्याचा
मोजणीचा अधिकार तुम्हाला आहे, तुम्हाला पोट ठरवण्याचा अधिकार नाही.
मोजणी ही
कोण हिस्से ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही.
मोजणीचा अधिकार तुम्हाला आहेच ना.
आम्ही ठरवलीच कुठं, आम्ही ठरवलीच कुठं, आम्ही ठरवले,
आणेवारीचा आणेवारीचा हिस्सा तुम्हाला अधिकार नाही. मग तुम्ही गेलात कसे? तुम्ही तुम्ही
तुम्ही आता बोलला, तुम्ही
आम्ही मोजणीसाठी गेलो.
जाऊ शकत नाही, तुम्ही जाऊ शकत नाही, तुम्ही जाऊ शकत नाही.
त्याच्यावर आला की पोट हिस्सा ठरवू का नाही शकत असं विचारला. तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही प्रस्ताव तयार करून ऍज अ संबंधित डिपार्टमेंटला दिला पाहिजे, ज्याने प्रस्ताव तुमच्याकडे पाठवला. तर मग कलेक्टर कलेक्टर असेल, आणखी कोण असेल, बरोबर ना?
दिवाणी कोर्टाचे अधिकार तुम्ही कसे वापरता? दिवाणी कोर्टाचे अधिकार तुम्ही कसे काय वापरता?
तीच प्रोसिजर आहे, तीच दिवाणी कोर्टाचे आम्ही अधिकार वापरत नाही.
नाही, वापरू शकत नाही.
आम्ही फक्त मोजणी करतो.
नाही, पण तुम्ही तुम्ही आणेवारी हिस्सेवारी
मोजणी झाल्यानंतर आम्ही तहसीलकडे पाठवतो, तहसीलची मंजुरी घेतो,
तुम्ही कसं पाठवणार?
करू शकत नाही.
ऐका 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 साहेब, हे चुकीचं तुम्ही सांगता.
कारवाई होते.
तुम्हाला मोजणी करायचे सर्व अधिकार आहेत, ऐकून घ्या.
साहेब ऐका सर, साहेब हे परिपत्रक तुम्ही वाचून दाखवता.
ऐका ऐका मोजणी ऐका ऐका मोजणी करायचे सर्व अधिकार आहेत. तुम्ही मोजणी करून डायरेक्ट
पण अधिकार नाही घेतात कसे?
मोजणीचा अर्ज भरला, फी भरली, मोजणीला आम्ही गेलो.
अरे पोट हिस्स्याची हो संपूर्ण, हो साहेब, तुम्ही संपूर्ण नकाशाची मोजणी करायला पाहिजे होती. नंतर सही हिस्सेदारांना घेऊन त्याच्यामध्ये कुठला हिस्सा काय हे ठरवलं पाहिजे होतं. तुम्ही नसता त्या नुसते तिवारी गुप्ताच्या पाटणं फिरताय.
नाही नाही तसं नाही, असं नका करू.
ते तेच झालेलं आहे. खोटे सगळे दस्तावेज सरपंचाचे, ग्रामपंचायतीचे. तो सलग जे पहिली तक्रार करतो.
हे बघा कसं आहे माहिती आहे का, ग्रामपंचायतनं जे दस्त दिले बाकी
साहेब ऐका,
काय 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 नाही नाही कसं पडलं असेल ना ग्रामपंचायत, आम्ही सांगतो ना खोटे आहेत ते म्हणून.
त्याच्याशी आमचा संबंध आमचा आमचा संबंध आहे का?
हो काय सतरा साहेब सतरा महिने झाले हो साहेब, चेष्टा लावली लोकांची तुम्ही.
सातबारा नाव आहे.
सतरा महिन्यापूर्वी दहा चार दोन हजार तेवीस ला लोक दोडामार्गच्या तहसीलदार कार्यालयाला उपोषणाला बसलेली होती, सासोलीचे ग्रामस्थ आणि या तालुक्यातले प्रतिष्ठित सगळे लोक बसले होती.
हा
त्यावेळी त्या तहसीलदारांनी येऊन सांगितलं होतं, खरडकर नावाचे तहसीलदार होते, मी आज बेकायदेशीर अकृषिक सनदा रद्द करतो, मी हे जे काय सगळं झालं हे थांबवतो, अनधिकृत बांधकाम पोलीस बंदोबस्तात तोडून टाकतो, सरपंचावर कारवाई करतो.
सगळं सांगितलं होतं. आज सतरा महिने झाले, काय किती दिवस लोकांनी वाट बघायची?
आम्ही कारवाई करून घ्या. बांधकामची कारवाई कशी करायची ही तुम्हाला प्रोसिजर मी सांगतो, तुम्हाला माहित असणार साहेब. ज्यावेळी लिगली परवानग्या ह्या घ्याव्याच लागतात, आहे आहे का?
नाही तेच आहे, नियमानुसार
कुठे घेतलं तर दाखवा
परवानग्या घ्यावं लाग
परवानगी आहे, त्या
काय काय
घ्याव्या लागतात.
घ्याव्याच लागतात.
म्हणजे इथं जर तो दादा झाला, तुम्हाला आता सांगायची गरज नाही, तो दादा झाला असेल तर कायदे, कारण तुम्ही ऍज अ त्या पोस्टीवर अधिकारी म्हणून बसलात म्हणून आमच्या परीने, अरे नव्वद टक्के आमचं बरोबर, दहा टक्के चुकीचं आहे तुमच्याकडे आम्ही
आम्ही सगळे एक आहोत. जिल्हा वाचवण्यासाठी ठाकरे साहेब, जिल्हा वाचवण्यासाठी आम्ही सगळे एक आहोत आणि कोणाला सोडणार नाही. सगळ्यांची चौकशी, आर्थिक पासून सगळी चौकशी लावणार.
काय जे आहे ते नियमानुसार मला करावंच लागेल.
काय झालंय संपत्तीची चौकशी नाही, सगळं चुकीचं झालेलं आहे.
बोलू नका हो.
तुम्हाला अधिकार नाही, तुम्हाला अधिकार नाही.
किती किती प्लॉट मोजतो माहिती आहे, हे प्रोसिजर माहिती आहे.
जे नियमानुसार आहे ते तर आम्हाला करावंच लागेल.
काय
नाही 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 ते तिवारी गुप्त पहिल्या सिंधुदुर्गातल्या जनतेला न्याय द्या आणि मग दुसऱ्याला. आणि माझं म्हणणं असं आहे, हे सासोलीचं प्रकरण आहे. मला गेल्या दहा वर्षातली या तालुक्यातली आणि या मतदारसंघातली काय काय प्रकरणातली पण मला पाहिजे. कोण सुटणार नाही, मी परत सांगतो तुम्हाला, कोणच सुटणार नाही.
ते तर आहे ना,
मला हे सगळे कागद आहेत, मला ती फाईल पाहिजे. कसं झालंय ते याचा न्याय घेतल्याशिवाय मी राहणार नाही. आणि मी परत सांगतो, दोडामार्ग तालुक्यात ही मस्ती या सावंतवाडी वेंगुर्ल्यामध्ये चाललेली आहे, ही पहिली बंद करा. आणि सर्वसामान्याला इथं त्रास होतोय आणि पैसेवाल्याला धनदांडग्याला इथं न्याय मिळतोय आणि आमच्या सगळ्या स्थानिक लोकांवर नाहीसे करून टाकतील. आम्ही काही गप्प बसणार नाही. आमची लढाई प्रशासनावर आहे आणि तुमच्या सगळ्या अधिकारी जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ईडीची चौकशी लागली पाहिजे सर सगळ्यांवर. किती पैसे घेतले या प्रत्येकाकडनं हे तपास झाला पाहिजे आणि जो दोषी आहे त्याच्यावर ऍक्शन झाली पाहिजे. ही स्पष्ट भूमिका आमची आहे. आणि भूमी अभिलेखचा रोल हा पूर्ण चुकीचा आहे, पूर्ण चुकीचा आहे भूमी अभिलेखचा, शंभर टक्के चुकीचा आहे, शंभर टक्के.
वर तर पायपीट झालीच पाहिजे. आमचा आमचा रोल काय काय चुकीचा नाही
तुम्ही तुमचा याचा अहवाल तयार केला, कोण कोण दोषी आहे ते ठरवलं.
फॉरेस्टवाले आले
नाही या याच्यामध्ये याच्यामध्ये आहे ना सर, माझा रोल फक्त मोजणीचा आहे.
तुम्हाला विचारतो तुम्ही प्रमुख म्हणून. नाही नाही मग ठरवा, केव्हा ठरवणार ते? नाही नाही केव्हा ठरवणार? लोक नाही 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 ज्या तुमच्या विषयापुरतच बोलतो, भूमी अभिलेखच्याच विषयामध्ये बोलतो. जे जे तुमचे अधिकारी कर्मचारी किंवा तुम्ही कोण जे काय दोषी असाल त्यांचा अहवाल तयार केला. हे प्रकरण कशा पद्धतीने झालं? सतरा महिने झाले आता. आम्ही आता उद्या आंदोलन करतोय आणि अजून तुम्ही त्याच्यात जागे नाही आहेत. म्हणजे नेमकं काय चाललंय, कोण चुकलाय, कोणाची चूक आहे, का आपले अधिकार, हे काय तुमचं ठरलेलं नाही. याच्यावर कधी अहवाल करणार नाही?
काय माहिती का, माझ्या माझ्या लोकांनी नियमाचं उल्लंघन केलं नाही, कदापि केलं नाही आहे आणि मोजणी झालीच
कधी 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 जबाबदारी साहेब साहेब मग तसं द्या लिहून, द्या लिहून, आता द्या लिहून.
साहेब आणखी
नाही आहे.
बसलेली होती जेव्हा लोक सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेली होती आणि उद्या त्यांनी मोर्चाचा आयोजन केलेला आहे. असं असताना सुद्धा तुमच्या खात्यावर कुठलाही फरक म्हणजे फरक मला दिसत नाही, जाणीव दिसत नाही. म्हणजे कोण जबाबदार आहे ते तरी तुम्ही शोधलं पाहिजे. तुम्ही तर नाही ना, समजा तुम्ही असाल तर कदाचित शोधलं नसाल, पण जे कोण जबाबदार त्याची चौकशी झाली पाहिजे. काय झालं बुवा ते झालं पाहिजे. पंधरा दिवसात नोटिसा गेल्या का, मैतना गेल्या का, तुम्हाला अधिकारी आहेत का? काही नसताना तुम्ही कसे काय घुसता?